मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का माणसाचं आयुष्य सध्या किती राहिलेलं आहे? 60 ते 70 वर्ष जास्त झालं, लय जास्त झालं. याच्यावर आता माणूस टिकत नाही, कारण सगळीकडे असं सगळे भेसळ झालेले आहे. पण मी जर तुम्हाला म्हणत असेल एक गोष्ट अशी आहे जी आता घ्या आणि पिढ्यानपिढ्या टिकवा, अशी एक गोष्ट मी तुम्हाला आज दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकदा परचेस केले ना मित्रांनो, लाईफ टाईम बघायचं टेन्शन नाही. फक्त वर्षात एकदा फक्त पॉलिश करायचं. काय करायचं? पॉलिश. मग आज मी अशा ठिकाणी आलेलो आहे, याला तुळशी वृंदावन असं म्हणते. मी दाखवणार आहे समोर व्हिडिओमध्ये तुम्हाला. मी फार मोठ्या अशा मॉलमध्ये आलेलो नाही, अशा एका ठिकाणी आलो की जे एकदम स्वस्त रेटमध्ये बनवतात. कारण काय होतं, मार्केटमध्ये सध्या कॉम्पिटिशन बरंचसं झालेलं आहे, पण आपले मराठी माणसं आहेत, समोर जावं आणि समोर चांगलं तरक्की करावं असं मला वाटतं. फक्त त्यासाठी आपण खास व्हिडिओ घेऊन आले तुमच्यासाठी. एकदम स्वस्त प्राइसमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. दगडापासून, प्युअर दगडापासून बनवलेले, एक एक कोपरा दगडापासून कोरून बनवलेलं असं. ज्या लोकांना इंटरेस्ट आहे त्या लोकांना व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्यांना इंटरेस्ट नाही त्यांनी इथं सोडून गेलं तरी चालेल. फक्त वाईट कमेंट करू नका. हा माणूस जो आहे खूप सारी मेहनत याच्या मागे लावलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना ह्या गोष्टी आवडतात. थोडीशी माहिती सांगा, आपल्याकडे किती प्रकारचे असे वृंदावन आहेत ते थोडीशी माहिती सांगा. नंतर आपण एक एक प्रोडक्टकडे जाऊयात मित्रांनो, थोडासा वेळ लागेल. हा
माझ्याकडं सर लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व साईजचे तुळशी वृंदावन आहे दगडामधले.
हा,
हे आपण वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, वेगवेगळ्या साईजनुसार आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे आहेत का याच्यात?
ते आपण एकदम व्यवस्थित रिजनेबल रेटमध्ये देतो कस्टमरला.
हा ठीक आहे मित्रांनो, वेळ न घालवता आपण डायरेक्ट प्रोडक्टकडे जाऊया. सगळ्यात पहिले जे प्रोडक्ट आहे
सर ही सगळ्यात छोटी आहे, 10 बाय 10, उंचीला 2.5 फूट. ही जी उंची 2.5 फूट आहे, हिची फायनल प्राइस अशी 7,000 रुपये. अशी मार्केटमध्ये ही 9,000च्या खाली कोणी कोणी देत नाही, पण आपण ही 7,000पर्यंत देतो सर.
7,000 पर्यंत मित्रांनो ही एकदम छानसी आहे. हे चार भागामध्ये येतं, हे तुम्हाला न्यायला पण काही प्रॉब्लेम येणार नाही. हे बघा, पहिला हा पार्ट असतो याचा, हा जो काही याच्यावर रेस्ट असतो. त्यानंतर दुसरा पार्ट जो आहे हा एवढा दुसरा पार्ट आहे, इथून पासून इथपर्यंत दुसरा पार्ट आहे. आणि हा इथून पासून जो आहे हे इथपर्यंत याचा तिसरा पार्ट आहे. आणि हा खालचा जो आहे हा असा चौथा पार्ट आहे. अशी चार भागामध्ये हे येते, कारण एका भागामध्ये एवढं मोठं बनवणं हे शक्य नाही. त्यामुळे याचे चार भाग बनवले आहेत वेगवेगळे, ते दगडामध्ये बनवलेले, एकदम ओरिजिनल दगडामध्ये. त्यानंतर सर ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा, ह्याची साईज सांगा.
ही सर ही 1 बाय 1 आहे.
हा
ही जी उंची 2.75 फुटापर्यंत आहे आणि ही पोकळमध्ये आहे.
हा,
खाली तुम्हाला दिवा वगैरे लावू शकता. ही अशी मार्केट प्राइस सर ही 10,000 रुपयापर्यंत आहे, पण आपल्याकडे ही 8,500 रुपयाला मिळेल सर,
अच्छा, हा 8,500 रुपयाला फायनल मिळेल.
फायनलमध्ये मिळेल.
हा बर बर बर,
आणि ह्याच्यानंतर ना सर सेम ही यो मॉडेल आहे, यो मॉडेल आहे, यो पण सेम आहे, 12 बाय 12 आणि 2.75 फुटापर्यंत उंची आहे.
हा हा,
पण हिला आम्ही दिले गौमुख. ह्याला तुळशीला जर आपण पाणी ओतलं, एक्स्ट्रा पाणी या गौमुखातनं खाली येणार.
ओके,
हिची मार्केट प्राइस आहे सर 11,000 रुपये, पण आपण ही 9,500 रुपयाला फायनल देतो सर, 9,500ला फायनल
9,500 रुपयाला. ओके, त्यानंतर ही याचं सांगा सर.
सर. ही हो श्री आहे सर.
आता ही थोडीशी युनिक दिसते. आता या साईडला जे आहे स्त्रीचं लिहिलेलं आहे आणि ह्या साईडला इथं जर आहे दिव्यासाठी दिलेलं आहे.
हो सर, या साईडला दिवा लावायला दिला आहे आणि या साईडला स्वस्तिक आहे साईज.
आणि या साईडला बघूया काय कुठलं डिझाईन आहे. या साईडला स्वस्तिकचं डिझाईन आहे आणि हे फार मोठी दिसते. सर याची साईज काय, साईज सांगू शकता?
ही जी साईज आहे सर, ही जी 18 बाय 18, हाईटला 4 फूट हाईट आहे इंची.
अरे बाप, फार मोठी आहे.
आणि ही ही फायनल ही जी किंमत आहे सर, मार्केट प्राइस अशी 26,000 रुपये, पण आपण ही देतो सर 22,000 पर्यंत देतो फायनली.
हा साईज 22,000 पर्यंत फायनल येईल.
फायनली देतो.
ओके ओके, ठीक आहे, चालेल चालेल. अजून कुठली आहे सर?
आणि ह्याच्यातच सर ही ह्याच्यामध्ये ही 18 बाय 18 आहे, उंचीला 4 फूट उंची आहे ह्याची आणि हिला सेम आहे, पण हिला गौमुख दिलेलं आहे.
गौमुख दिलेले आहे आणि या साईडला याला ओम दिलेला आहे आणि इथं दिव्या दिलेला आहे आणि या साईडला जे आहे इथं स्वास्तिक आहे, बरोबर,
गौमुख दिलेलं आहे सर. ही या साईडला ओम दिलंय, हिला दिवायला दिलाय, इथं स्वस्तिक आहे आणि प्लस गौमुख दिलं हिला, म्हणजे एक्स्ट्रा पाणी आपलं खाली येणार.
खाली येणार, बरोबर आहे.
ही सर मार्केट प्राइस हिची 30,000 रुपये आहे, पण आपण 24,000 रुपयापर्यंत सर ही लास्ट देतो.
आता मित्रांनो ह्याच्यात एक गोष्ट तुम्ही हे केली असेल की आता हे जे आहे हा थोडासा कलर वेगळा आहे आणि इकडे जे आहे हे ब्लॅक कलरमध्ये आहे.
ब्लॅक कलरमध्ये.
तर कलरचं काही एवढं टेन्शन तुम्ही घेऊ नका, कारण तुम्हाला जर हवा असेल अशा डिझाईनमध्ये तो कलर हवा असेल किंवा त्या डिझाईनमध्ये हा ब्लॅक कलर हवा असेल तर ते कलर लगेच करून देईल 10 ते 15 मिनिटात.
हो,
त्याच्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा, त्याच्याबद्दल काही काळजी करण्याचं कारण नाही आहे. आता हे कसं बनतं मी तुम्हाला ते पण दाखवतो. हे बघा, हे दगडाचं असतंय, हा ओरिजिनल दगड आहे. हे बघा, हा दगड आहे. ह्याच्यानंतर त्याला ह्याला पॉलिश करून, कारण थोडंसं दगडात थोडंसं एवढंसं ते म्हणजे डिझाईनमध्ये एवढं विशेष दिसत नाही, पण ह्याला थोडंसं डिझाईन करून मग पॉलिश वगैरे करून हे अजून थोडंसं युनिक प्रोडक्ट दिसतं. हे येताना मार्केटमध्ये असं बनलेलं असतं. हे बघा, ह्याची फिनिशिंग वगैरे एकदम क्लीन आहे. आता याला काहीही काम केलेलं नाही सध्या. त्यानंतर याला पॉलिश वगैरे ह्याच्यावरचं अजून बसवलेलं नाही, बसवल्यानंतर हे अजून सेम त्याच्यासारखंच होईल.
वरचा भाग लावून लाव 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 वरचा लावून लाव.
आणि ही साईज काय आहे सर ही?
ही साईज सर 15 बाय 15 आहे आणि हाईटला 3.5 फूट आहे.
अच्छा, याची काय प्राइस असेल?
ही सर फायनल प्राइस हिची 16,000 रुपये.
16,000 रुपये फायनल प्राइस असणार आहे.
हो, आणि ही सर ही पण सेमच आहे, हिला गौमुख नाहीये.
हां हां,
15 बाय 15 हाईटला 3.5 फूट आहे. ही जाते सर फायनल 15,000 रुपयाला. हे आता आपण हिची कुंडी लावून तुम्हाला दाखवतोय.
15,000ला ही जाईल. अच्छा, हे ठीक आहे, हे लावलं यांनी, आता लावलेलं नव्हतं आतापर्यंत, आता लावले.
हा
ह्याची प्राइस किती जाईल म्हटलं सर?
हो, ही सर 15,000 रुपयाला फायनल बसेल आपल्याला आणि ही 16,000 रुपयाला, फक्त याला एक्स्ट्रा गौमुख आहे,
15,000 रुपयाला. आणि ही 16,000 रुपयाला गौमुख एक्स्ट्रा आहे, त्याच्यामुळे ही थोडीशी प्राइस त्यांनी जास्त केलेली आहे.
1000 रुपये गौमुखाचे एक्स्ट्रा वाढतात.
हां, आणि ह्याच्यामध्ये सर ह्याची प्राइस काय असेल?
ही सर प्राइस हिची 18,000 रुपये फायनल प्राइस आहे.
18,000 रुपये फायनल प्राइस असेल.
हो, ही भरीव आहे ओम श्री स्वस्तिक आणि शिवाय हिला प्लस गौमुख आहे. 15 बाय 15 आणि उंचीला आहे ही 3.5 फूट. ही फायनल प्राइस सर 18,000 रुपये.
18,000 रुपये तुम्हाला बघा काय काय येणार आहे. ह्या साईडला जे आहे स्वस्तिक आपलं या साईडला आहे, त्यानंतर याला गौमुख सुद्धा आहे आणि दिवा ठेवायसाठी तुम्हाला इथं दिलेलं आहे.
गौमुख सुद्धा आहे.
आणि डिझाईन फार छान दिलेली आहे.
इथं ओम
याला थोडीशी हे बघा डिझाईन इथं दिलेली आहे, इथं कटआउट थोडेसे इथं पण. हे फार कठीण काम असतं मित्रांनो, एवढं सोपं नाही तुम्ही जेवढं बघताय तेवढं. आणि या साईडला जे आहे इथं ओम दिलेले आहे, अशा प्रकारचे ह्याचे सुद्धा डिझाईन आहे. आणि हे पण फार छान आहे. याच्यात जर तुम्हाला ब्लॅक कलर हवा असेल तर ब्लॅक कलर सुद्धा याच्यात तुम्हाला आरामात मिळून जाईल.
18 बाय 18 साईज आहे आणि ही उंचीला 4 फुटापर्यंत आहे, 4 फूट उंची आहे सर.
हां हां, 4 फूट, हां,
ही बसती सर फायनल 20,000 रुपयाला फायनल बसणार सर.
20,000 रुपयाला फायनल बसते का ही?
हिला हे सर ओपन आहे, इथं आपण दिवा वगैरे लावू शकता आणि वरनं अशी ग्लास वगैरे ठेवला की हवेने दिवा वगैरे विजत नाही.
ओपन आहे मित्रांनो आता. हां, अच्छा अच्छा, हां,
आणि ती हाईट वगैरे पण जास्त आहे आणि 4 फूट हिची हाईट आहे. मार्केट प्राइस हिची
एकदम मित्रांनो हे ज्यावेळेस मी बघितलं ना तर शिवाजी महाराजांच्या काळातल्या ह्या सगळ्या गोष्टी आठवल्या, कारण त्यावेळेस त्यावेळेस म्हणा किंवा गौतम बुद्ध त्यांच्या वेळेस ज्यांच्या औरंगाबादला जे लेण्या कोरलेल्या आहेत सेम अशाच कोरलेल्या आहेत, त्या प्रकारचं हे इथं कोरीव काम केलेलं आहे. बघा बारीक बारीक डिझाईन, ह्या जी डिझाईन्स आहेत एवढ्या सोप्या नसतात, ते दगडांनी छन्नी हातोळ्यांनी हे सगळं कोरून केलेले आहेत. हे बघा, त्यानंतर इथं सुद्धा बारीक बारीक सगळं म्हणजे छन्नीने करून एकदम डिझाईन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हेच जर तुम्ही प्लायवूडमध्ये किंवा ह्याच्यामध्ये जर बनवायला गेलात तर एकदम स्वस्त म्हणजे सोप्या गोष्टी असतात, पण हाताने बनवणे हे शक्य नसते, त्यामुळे ह्या हाताने सगळे केलेले आहे. आणि ते दिवा सुद्धा मी ठेवू शकतो. अजून हे याच्याबद्दल सांगा सर.
हे सर सेम आहे, कलर फक्त चेंज आहे, सेम आहे.
ह्याचा सेम आहे, आता जे दाखवले त्याचा सेम आहे, फक्त याचा कलर चेंजेस आहे. ही पण ओपन साईज मध्ये येते. ह्याची पण प्राइस किती? 20,000 बोललात ना सर?
20,000 रुपये सर. अशी मार्केट प्राइस 25,000 आहे, पण आपण एकदम 20,000 पर्यंत फायनल देतो सर.
हा, 20,000 रुपयाला. ओके ओके, हे 25,000 रुपयाचे मार्केट प्राइस आहे आणि तुम्हाला 20,000 रुपयाला फायनल येईल.
20,000 रुपयाला फायनली मिळणार.
मित्रांनो तुम्हाला एकदम स्वस्त प्राइस यांनी लावलेली आहे. तुम्ही मला म्हणालात की याच्यात जर पाणी टाकलं तर गौमुखात नाही येते, पाणी टाकून दाखवा मला.
हो, गौमुखात नाही. हो सर, हो.
पाणी टाका. बघा मित्रांनो, पाणी टाकलंय. पाणी टाकल्यानंतर आता बघ गौमुखातनं कसं येते बघा. <clears throat> हे बघा, इथनं येते पाणी डायरेक्ट. म्हणजे जे काही वेस्टेज पाणी असेल, म्हणजे जे एक्स्ट्रा पाणी झाले ते पाणी डायरेक्ट ऑटोमॅटिक.
एक्स्ट्रा पाणी आहे सर.
आता एवढं फ्लो येत नाही त्याला, कारण आपलं माती असते वरती, इथं जे आहे इथं माती असते.
हो,
हे सुद्धा गौमुखाची आहे. आता हे गौमुखाचं काम कसं करतं ते पण मी तुम्हाला दाखवतो. सगळ्यात पहिले ह्याच्यात पण सुद्धा पाणी तुम्हाला टाकून दाखवतो. हे बघा, मी पाणी टाकलं ह्याच्यात जस्ट. पाणी टाकल्यानंतर आता बघा इथनं बाहेर येईल. इथून वेस्टेज पाणी जे आहे म्हणजे एक्स्ट्रा पाणी जे काय असेल ते इथून बाहेर येतं. पण आता हे काम कसं करतं नेमकं ते पण मी तुम्हाला दाखवतो. काम कसं आहे म्हणजे कसं काय डायरेक्टली. आता तुम्ही म्हणता हे चार भागामध्ये, हे अगदी बरोबर आहे, चार भागामध्येच हे आहे, पण याचं बनवट कुछ अशी आहे.
चार भागामध्ये
हे बघा, याची बनावट इथं दाखवा. आणि याला थोडंसं असं इथं हे दिलेलं आहे, म्हणजे हा कॉर्नर जो याच्यात रेस्ट होतो आणि याच्यात रेस्ट झाल्यामुळे याच्यातून पाणी जे जातं हे डायरेक्ट खाली जातं. असं हे एक जॉईंट आहे, हा एक प्रकारचा जॉईंट आहे जो एकमेकात फसलेला असतो. अशा प्रकारे हे बनवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून पाणी तुम्ही म्हणत असाल की बाबा थोडंसं पाणी इकडे तिकडे पाईप वगैरे असं काही नाही. सगळं टोटल काम टोटल जे आहे दगडाचं बनवलेलं आहे. बाकी पाईप वगैरे असलं काही नाहीये, एकदम टोटल जे आहे दगडातच आहे. आणि सगळी टोटल बनावट जी आहे दगडातच आहे. ओरिजिनल तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला यांच्याकडून घ्यायचं असेल, खरेदी करायचं असेल तर खरं सांगतो मित्रांनो, आता यांचं काही लय मोठं शॉप नाहीये, पण तुम्हाला जर घ्यायचंच असेल तर यांच्याकडून घ्या. शॉपमधून एवढं महाग घेण्यापेक्षा यांच्याकडून स्वस्त घ्या आणि यांना सपोर्ट करा. मित्रांनो हे एक युनिक डिझाईन आहे. आता याला जे या साईडला स्वस्तिक आहे, ह्या साईडला ओम आहे आणि ह्या साईडला परत परत स्त्री आहे.
ही एक डिझाईन. या साईडला ओम आहे, या साईडला सर श्री आहे,
म्हणजे तीन वेगवेगळ्या साईडला जे आहे तीन वेगवेगळे आहेत. या साईडला स्त्री, ह्या साईडला ओम आणि या साईडला स्वस्तिक. त्या साईडला काय वेगळं आहे का?
त्या साईडला सर देवळे दिवा लावायसाठी.
देवडी दिवा लावायसाठी. आणि ह्या साईडला जर गेलात तर ह्या साईडला दिवा लावण्यासाठी दिव्याचं सुद्धा दिलेलं आहे.
हो,
म्हणजे चारही साईड याचे कव्हर केलेले आहेत आणि हे भरीवमध्ये आहे. म्हणजे असं हे जे ओपन असतं ओपन मध्ये हे नाहीये, हे भरीवमध्ये.
हे भरीवमध्ये आहे.
सर याची प्राइस काय असणार आहे?
हे प्राइस सर मार्केट प्राइस 13,000 आहे, पण फायनल आपण सर 10,000 रुपयेपर्यंत देतो.
10,000 रुपयाला जाईल.
ओके ओके, ठीक आहे सर, ठीक.
मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ काढलाय आपण एक अशा माणसाचा काढला ज्यांना एक पॅरालिसिस येऊन गेलेला आहे. म्हणजे आता हे सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत, पण मी तुम्हाला सांगतो यासाठी की असे या जगात खूप सारे माणसं आहेत की खूप मेहनत करतात आणि खरोखर करतात. अशा लोकांना आपण मेहनत केली पाहिजे आणि आपण त्यांच्याकडून कुठलेही चार्जेस घेतले नाहीत, प्रमोशनचे नाही किंवा काही नाही, काही नाही. बाकीचे लोक घेतात पण आपण घेतलेले नाहीत, कारण अशा लोकांना आपण मदत केली पाहिजे. त्या दिवाळीला तुमच्याकडून पण त्यांना काही मदत होत असेल तर नक्की त्यांच्याकडून काहीतरी खरेदी करून नक्कीच मदत करा मित्रांनो. बस एवढीच आपणास विनंती आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ कशावर पाहिजे तुम्हाला मला नक्की सांगा. धन्यवाद.